मॉर्निंग मित्रांनो, कशात तुम्ही? मजेत ना? तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आम्ही चाललो पालघरला वृंदावन बघायला. मी तर पहिल्यांदाच जातोय, मला काय माहीत नाही कसं जायचं आहे. आपली मित्रमंडळी आहेत, त्यांच्याबरोबर चाललोय.
माझे मित्रमंडळी तिकडे वाट बघतायत. सकाळची पहाट नयन रम्य आणि सुंदर आहे. ते छान दिसतंय लाल. कारण आपण पोहोचलो चेक नाक्यावरती. त्यांना सांगितलं मी की चेक नाका पार केला की मी उभा राहतो, तर तुम्ही भेटा मला. तर भेटतील ते मला. पत्रे लावलेले आहेत तिकडे. हे बघा मोरे साहेब, आणि या माझ्या अगोदर आलेले आहेत ते. बहुतेक मला कॉल करत होते, पण मी विसरलो नाही कारण गाडीवर होतो त्याच्यामुळे. काय म्हणताय?
बॅग नाही आणली बॅग.
नाही, कशाला उगाच, जरासं तर काम होतं हे इथे जमतं. पाण्या पाण्याच्या बाटल्या राहतात ना, म्हटलं लांब जाताना आपलं बरं ठेवायचं. निघूया, पुढे असतील उभे. चला मग. तर आता मोरे साहेबांना घेऊन मी निघतोय, तुम्ही चला पुढे. माझे खूप छान मित्र आहेत, त्यांच्यानी माझी दोस्ती ही सबस्क्रायबर राईड मध्ये झाली. खूप नयन रम्य आणि सकाळ आहे आणि खूप छान वाटतंय एकदम. असं बाहेर पडलं ना की बरं वाटतं.
हा, एक नंबर छान दृश्य आहे एकदम घाटाचं. भाईंदरला जातानाचा रोड तो दहिसर टेकनाका सोडल्यानंतर जे दृश्य दिसतं, पण हे कचरा टाकून हे गाडीवाले येतात, कचरा टाकतात आणि घाण करून जातात. थोडं चांगल्या रस्त्याची वाट लावून जातात. लोक येतात इथं फिरायला तेव्हा कसं दिसत असेल घाण सगळं. टाकणाऱ्याला जरा पण कळत नाही की आपण कचरा टाकून जातोय, पण ते किती घाण दिसणार आहे ते. तुम्हाला आता हे दृश्य टिपून देतो. ते छान आहे बघा. हा हा बारीकसा डोंगरात सूर्य बाहेर येतोय, केवढं छान वाटतंय बघायला. एक नंबर. ते जरा रस्त्यावर सांभाळायला लागतं, काही ते रस्ते बरोबर नसतात. मागच्या आता तरी चांगले केले आहेत, मागच्या वेळेस तर खूपच खराब होता. वाव, काय दृश्य आहे बघा, एक नंबर. वाव, हे असं बाहेर पडल्यानंतर दृश्य बघायला मिळतं, घरात झोपून बसून नाही मिळत. त्यासाठी बाहेर पडावं लागतं. बघा बघा डोंगर बघा, सूर्य बघा, ढग बघा, किती छान आहे. क्या बात है, क्या बात है. आणि आपल्याला ब्रिजवर चढायचं आहे, तर आपले मित्रमंडळी ब्रिजवर वाट बघतायत. मोरे साहेबांची गाडी आणि ही माझी गाडी. इथे असं ना उलट्या साईडच्या लोक येतात ना गाड्या घेऊन, ते मारून टाकतात लोकांना, माहित आहे का? त्यांच्यामुळे खूप त्रास होतो. त्या अशा उलट्या येतात ना गाड्या, हे बघा रॉंग साईडने. त्या अहमदाबाद हायवेला हे खूप असतं रॉंग साईडचं, रॉंग साईडचा.
अरे खूप वेळ झाला आम्ही वाट बघतोय. गाड्या इकडे ना वर लावते, गाड्या कशा पण येतात तिकडे. वर लाव वर.
नमस्कार.
नमस्कार.
मागून तुमच्याकडे
उशीर झाला, गाडी वर लावायची ना, कारण गाड्या ना इकडनं ते कारवाले कशा पण येतात, गुजरातवाले. स्टँड कर, स्टँड कर. बस बस. बाकी काय म्हणतो? अरे आमचा प्लॅन होता ह्याला वाशीला, ह्याला लोणावळ्याला जायचा, पण तो कॅन्सल केला.
हा,
म्हटलं चला तिकडेच जाऊया आपण सगळे एकदम.
लोणावळ्यामध्ये सारखं सारखं
हा नवीन आहे का? अरे येस, राजकुमार सर. हा बिल्ला लावायचा विसरलो. <laughs> काय हरकत नाही.
काय ना
नितीन काय करण
तो जयेश तो तिथे थांबलाय तो.
जयेश तू करण
हा करण त्याच्याबरोबरच आहे.
मग कॉल कर ना त्याला, बोलव ना.
नाही ना, तो बोलतो मी नंतर येतो, तुम्ही जा.
अच्छा मग चला मग आपण निघूया.
माहिती तू
आरामात आराम.
चौका चौका जाऊया आरामशीर.
पण नाही माहिती. मी पहिल्यांदा आलो. हा आलाय ना दोन तीन मी याला माहिती आहे.
मग तू पुढे राहा, तू पुढे राहा, आम्ही मागे राहतो.
ॲप लावून ठेवा.
कुठे आहे त्याची पार्टी?
अरे मी म्हटलं काय करायचं, जवळच आहे, याच्यात सगळं भरतं. लाईट बघा, माझी लाईट निघाली आहे, पडण्याचे चान्सेस आहेत, पण ती चांगली लाईट आहे ती. हा लूज झाली आहे. त्या रिक्षाचा प्लग पडून निघून खाली पडलाय, त्याला माहित नाही आणि तो शोधतोय गाडी का बंद झाली. <laughs> नंतर त्याला कळलं की प्लग पुढे पडलाय, तर तो प्लग घेऊन आला तो. मोरे चाललेले आहेत, मोरे मोरे. रेकॉर्डिंग चालू आहे तुमचं.
लोक पायी चालत चालले आहेत, कुठे चालले आहेत माहिती नाही.
ते काय काय बघ.
आम्ही थांबलो इथे नाश्ता करायला. काय हॉटेलचं नाव माहिती नाही, पण छान हॉटेल आहे. तर हे सगळे आपले रायडर्स.
अरे मोरे कुठे गेले? आता आम्ही या हॉटेलमध्ये थांबलेलो नाश्ता करायला, उडपी कृष्ण. आणि आता आम्ही निघालोय सगळं आपापल्या गाडीवर बसायच्या आधी तयारीमध्ये. नाश्ता सगळ्यांचा जवळजवळ झालेला आहे. मोरे ग्लोव्ह घ्या, ग्लोव्ह आता.
इथे आल्यावर पार्किंगची सुविधाही खूप छान आहे. मिनी वृंदावन म्हणतात त्याला. पार्किंगची सुविधा खूप छान केलेली आहे, सगळीकडे असे लावून ठेवलेली.
हा या. परत येत आहे. हा, त्यांना नाही चढून देत, नाही चढून.
पहिला हा मंदिर का द्या?
कारण
हा चालेल
हा मंदिर झाला की मग इथे स्लॉट लागतो, तो आधी विचारून घ्या किती
तो जो प्रतापगड बांधलाय ना, तो जावळीच्या मोऱ्यांचा, जाऊ मोऱ्यांचा.
चालेल.
मोऱ्यांचा.
आज मी त्यांचं घर हिसकावून घेतलं, ते झालं ना. ते महाराजांनी
आणि अशी ईव्ही कार ठेवलेली आहे इथे फिरण्यासाठी.
केलं ना, त्याच्या मागचा इतिहास त्यांनी सांगितलाय. तुम्ही लिंक शेअर करेन, तुम्ही पण ऐका. ग्रुपला टाकेन.
आणि इथे तुम्हाला जेवणासाठी नाश्ता सगळं काय आहे.
आपली सत्ता जावळीमध्ये.
आज भरपूर क्राऊड आलेला आहे, रविवार असल्यामुळे आज भरपूर क्राऊड आहे वृंदावनमध्ये.
आमचे क्राऊड कुठे गेला काय माहिती, तेच काय दिसत नाहीत कुठे. वर चढले का? आज क्राऊड भरपूर असल्यामुळे काय नीट काय करताच येत नाही रेकॉर्डिंग. पण ज्या देवळाच्या बाजूला जे ग्रीनरी आहे, खूप छान ग्रीनरी आहे. आणि आमचा हा क्राऊड इथे उभा आहे आणि आम्ही शोधतोय सगळीकडे. <laughs> तर हे असं मंदिर आहे, छान आणि सुंदर. अजून फिरण्यासारखं खूप काही आहे आतमध्ये, पण आज क्राऊडच भरपूर आहे, त्याच्यामुळे जो तो धक्काबुक्की करतोय. डान्स दाखवलं बघितलं.
तुम्ही ना आले.
हा, इथे तुला होते, देणगी पण देऊ शकता इथे तुम्ही. इथे भगवद्गीता, रामायण. आता आम्ही निघालो. आता मेन इथून सुरुवात झालेली आहे वृंदावन बघण्याची. आता हळूहळू आम्ही सगळे चाललो, काही पुढे काही मागे. हे मोरे काहीतरी सांगतायत पेरूचं झाड आहे म्हणून. आता इकडनं आम्ही सुरुवात केलेली आहे. श्रीकृष्ण
श्रीकृष्णाचा जन्म झाल्यानंतर श्रीकृष्णाला घेऊन
तोडलं नाही का मोठाच होणार तो. नदीला ना अशी मोठी मोठी पानं असतात वेगळी. आमच्याकडे कोयनेला
शेषनागाचा उद्धार करतानाचा हा अवतार. चांगली ग्रीनरी बनवलेली आहे.
कुठे आहेस तू?
एक छोटस ब्रिज आहे पलीकडे जाण्यासाठी.
हे गोकुळला जाताना
हे कृष्ण भगवानला घेऊन जाताना गोकुळात. आणि हा क्राऊड आता ब्रिजवर चढलेला आहे आणि तो तिकडेच थांबलेला आहे, कोण जायला बघत नाही.
हा.
कृष्णाचं जेव्हा नाव ठेवण्यात आलेलं तेव्हा हे आहे नामकरण करतानाचं दृश्य आहे. गाई चरवायला गेल्यानंतर कृष्ण त्यांच्याबरोबर गोचारण लीला, गोचारण लीला आहे. ही लीला आहे गोचारण. आणि हा परिसर आहे साईड. सुंदर सुंदर मासे खायला घातलेले आहेत त्यांना छानपैकी. काय भारी आहेत मासे. आता आम्ही खाली उतरतोय, पायऱ्या आहेत. गोप्यांबरोबर रासलीला करताना त्यांचे कपडे झाडावरती घेऊन बसायचे कृष्ण. हे तिकडे कृष्ण बसलेले आहेत. कृष्ण गोपिकांबरोबर रासलीला चालू आहे.
नहीं, चालू है, दोनों चालू है. इतना बगल खड़ा जिम कर रहा है.
इमली ताल, इमली ताल.
आरती असतो ना.
द्वारपाल बसलेले आहेत तिकडे, मंदिराचे द्वारपाल. श्याम सुंदरजी मंदिर आहे, त्याचे हे दोन द्वारपाल बसलेले आहेत. हा राखणदार मोरे आणि खामकर.
शिकवताय आधी आम्हाला.
तर <laughs> हे दोन ठेवलेले आहेत आम्ही इथे. आता आम्ही पुढे जातो. चला, कृष्णाला काहीतरी समजावून सांगताना यशोदामाई. खाली कमळे आहेत पाण्यामध्ये. हा तलाव, पण इकडे उतरता येणार नाही आपल्याला खाली. इथे शंकराची पिंडी आहे. ओम नमः शिवाय शिवशंभो, ओम नमः शिवाय शिवशंभो. मोठी गोष्ट, सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे जिथे आपण जातो तिथे कचऱ्याचे डबे दिसतात आपल्याला. तर इथे कचऱ्याचे डबे नसून इथे बांबूचे जे बनवतात, टोपल्या बनवतात, तशा पद्धतीत बनवून इथे ठेवलेले आहेत. म्हणजे किती ह्या इथे अं, काळजी घेतली जाते पर्यावरणाची.
नहीं, पकड़ो पकड़ो, खिला दो। पकड़ दिए, खाती है।
गोवर्धन गोशाला.
They want me.
Rasgulla आणलेला आहे आता एकदम बारा रसगुल्ला खाणार आम्ही आता. पुढे नवीन रसगुल्ला प्रत्येकाला एक आहे का? क्या बात आहे. खायला या रसगुल्ला, या खायला. इथे बरेचसे नाश्त्याची पण सोय आहे तुम्हाला, डोसा सगळं आहे. आज रविवार असल्यामुळे भरपूर क्राऊड आहे एकदम.